नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे थंडीमध्ये आवर्जून करून खाल्ला जाणारा असा हा पदार्थ. या पदार्थामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते, हाडांना मजबूती येते आणि थकवा कमी होतो आणि करायलाही हा पदार्थ खूप सोपा आहे. चला तर कोणता पदार्थ हे पाहू. हा पदार्थ करण्यासाठी अगदी सुरुवातीला हळीव घ्यायचंय. ह्याला काही ठिकाणी हलीम असंही म्हणतात, अळीवही म्हटलं जातं. हे किराणा दुकानामध्ये सहज उपलब्ध होऊ शकतं. हे हळीव मी इथं 2 चमचे टेबलस्पून घेतलंय आणि ते 1 तासापूर्वी पाण्यात भिजवून ठेवलेलं आणि ते भिजल्यानंतर हे इतकं होतं, ते फुगून जास्त होतं आणि ते पाण्यामध्ये घातल्यानंतर या पद्धतीचं असं चिकट होतं आणि फुगलेलंही असतं. आता एका कढईमध्ये 5-6 बदाम आणि थोडेसे काजू कोरडंच भाजून घ्यायचं. भाजून घेतल्यामुळे त्याची चव छान येते. आणि आता कढईमध्ये मूठभर मखाणे कोरडेच भाजून घ्यायचं, मंद आचेवर भाजायचं म्हणजे हे छान क्रिस्पी होतात. मखाणे असे क्रिस्पी होण्याइतपत भाजायचं. भाजून घेतलेले मखाणे आणि काजू बदामाची पावडर करून घ्यायचं. आता गॅसवरती एका पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण हळीव मोजलेलं होतं त्याच वाटीने 2 वाटी दूध घेतलेलं आहे आणि दूध मंद आचेवरती तापवायचं आणि त्यामध्ये आपण दूध तापत असताना त्यामध्ये केशरच्या एक 2-3 काड्या घालायचे. यामध्ये आपण उष्णता वाढणारेच पदार्थ वापरणार आहे, थंडीच्या दिवसामध्ये वापरायचं असल्यामुळं. आणि मंद आचेवरती हे छान शिजू द्यायचंय. आता दुसऱ्या गॅसवरती एक पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण हळीव असं मोजून घेतलंय त्याच वाटीने मी 1.5 वाटी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी येत असताना त्यामध्ये हे भिजवून घेतलेलं हळीव हे ह्यामध्ये घालायचंय. याला असा चिकटपणा आलेला असतो आणि मध्यम गॅसवरती हे छानसं उकळू द्यायचं. पाणी थोडंसं हिरवट होऊपर्यंत हे शिजवायचं, म्हणजे हळीव छान शिजलं जातं. हळीव आता छान शिजू लागले. आपण आता त्यामध्ये गोडव्यासाठी साखर वापरू शकतो किंवा खडी साखर वापरू शकतो किंवा आपण इथं नैसर्गिकरित्या गोडवा असलेला पदार्थ वापरायचा आहे. यामध्ये मी खजूर 7-8 घेतलेले आहेत, ते स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, त्यातल्या बिया काढून घेतलेले आहेत आणि त्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आपण मखाना काजू बदामाचे मिक्सरला लावून असे बारीक पूड करून घेतलेली आहे. हळीव आता छानसं शिजले, थोडासा हिरवट रंग आलेला आहे. ह्या स्टेजला आपण त्यामध्ये हे खजूर वापरायचं आहे.
आपल्याला किती गोड आवडेल त्यानुसार त्यामध्ये खजूर घालायचं आहे.
खजूर घातल्यानंतर मंद आचेवरती हे शिजू द्यायचंय. त्यामध्ये आता आपण वेलची पूड घालायची आणि काजू बदामाचे जे पावडर आपण करून घेतले, मखाना काजू बदाम, ते अगदी गाठी न होता यामध्ये घालायचं आहे. शेजारी केशर घातलेलं दूध छान उकळलेलं आहे. तुम्ही गोडव्यासाठी यामध्ये साखर घालू शकता, खडी साखर घालू शकता. आणि यामध्ये दूध वापरल्यामुळे गूळ घातलं तरी विटायची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो खडी साखर किंवा साखर किंवा खजुराचा वापर करा. मंद आचेवरती हे थोडंसं शिजू द्यायचं आहे. अगदी खूप कमी वेळेमध्ये आपण हा पदार्थ करू शकतो. थंडीच्या दिवसात आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा करायचं. यामध्ये जे पदार्थ आपण वापरलोय त्याचा एकत्रितपणे वापर केला तर आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढू शकते. हे बघा, या पदार्थाला किती छान दाटपणा आलाय. खजूर पण थोडंसं मऊ झालेलं आहे. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि शेजारी जे आपलं उकळून ठेवलेलं दूध आहे ते दूध यामध्ये घालायचंय. आपण गॅस बंद केलाय त्यानंतर घातलेलं आणि उकळलेलंच दूध घालतो. सर्व मिश्रण छानसं एकत्र करायचं. हे बघा, आपली मस्त अशी खीर म्हणू शकता याला. हे गरम गरम पिऊ शकता किंवा थंड केल्यावर सुद्धा खाऊ शकता. थंडीच्या दिवसात ही बघा आपली खीर तयार झालेली आहे. तेवढ्या मिश्रणामध्ये 4 कटोरी खीर तयार झालेली आहे. नाश्त्याला जर तुम्ही ही खीर करणार असाल तर रात्री हळीव भिजवून ठेवा, म्हणजे सकाळी तुम्ही करू शकाल. यामधील पदार्थ सगळे उष्ण असल्यामुळे आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच करा, पण थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून करून खा. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपी सोबत.